केंद्र सरकारने काही वस्तूवरील जीएसटी दरात कपात केली आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर LATUR ग्रामीणचे भाजप जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. जीएसटी दर कपातीचा थेट फायदा सर्वसामान्य जनतेला होणार असून व्यापाऱ्यांनाही मोठा दिलासा मिळेल, असं स्पष्ट मत LATUR ग्रामीणचे भाजप जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील यांनी व्यक्त केलं. त्यांनी सांगितलं की केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय खरेदी विक्रीला चालना देणारा असून त्यामुळे बाजारपेठा गतिमान होतील. जनतेला दिलासा देण्याच्या दृष्टीने हे महत्त्वाचं पाऊल असल्याचं त्यांनी म्हटलं. न्यूज एक्सप्रेससाठी सलीम शेख यांची बातमी.
हे जीएसटीचा जो बदल झालेला आहे तो अतिशय एक महत्त्वाचा निर्णय या देशासाठी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे. आणि म्हणून तो जीएसटीमध्ये जो झालेला बदल आहे तो समाजातल्या प्रत्येक घटकांना त्याच्यामुळं खूप मोठा न्याय या ठिकाणी मिळणार आहे. पूर्वीचं जे काय 28% जो होता तो त्यांनी बदल करून आता 5 आणि 12वर आणल्यामुळं सगळ्या क्षेत्राला म्हणजे एकतरी त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल, आरोग्य विभागाला होईल, शिक्षणासाठी सुद्धा त्याचा खूप मोठा फायदा होईल आणि ऑटोमोबाईल्स आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या सगळ्या वस्तू करांच्या संबंधित सुद्धा त्याचा खूप चांगला फायदा या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून हा जो झालेला बदल आहे तो आपल्या सर्वांच्यासाठी खूप महत्त्वाचा बदल आहे. त्याच्यामुळं आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, अर्थमंत्री निर्मला सीतारामनजींचं आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आपण आभार मानलं पाहिजे, धन्यवाद दिला पाहिजे आणि त्यांचं अभिनंदनही करूया आपण.